Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सहज असे मोदकाला कळ्या कशा पाडायच्या ना हे तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्यांना मोदक अजिबातच येत नाही किंवा ज्यांना अजिबातच मोदकाला कळ्या वगैरे पाडता येत नाही ते सुद्धा ही पद्धत वापरून अगदी सोप्या पद्धतीने सहज अशा मोदकाला छान अशा कळ्या पाडता येतील. अगदी लहान मुलांनासुद्धा जर तुम्ही या पद्धतीने सांगितले ना तरीसुद्धा ते सुद्धा अगदी सहज पाडतील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब लगेच करून घ्या. तर बघा, इथे जे आपलं कणिक आहे ना तांदळाचं, ते आपण करून घेतलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने ना कोणतेही मोदक करू शकता, म्हणजेच तळणीचे, उकडीचे किंवा मग जे तुम्हाला मोदक करायचे असतील ना ते तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता एक मोठ्या आकाराचा गोळा आपण यातून काढून घेतलेला आहे आणि जी पारी आहे ना ती आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला ही पारी करून घ्यायची असते. जर तुम्हाला या पद्धतीने हाताने पारी करता येत नसेल ना तर तुम्ही लाटण्याने सुद्धा ही पारी करू शकता. लाटण्याने सुद्धा अगदी सहज अशी याची पारी तयार होते. तर बघा, जी पारी आहे ना ती अगदी पातळ अशी करून घ्यायची आहे, जास्त जाडसुद्धा करायची नाही. आता इथे पहिल्यांदा मी तुम्हाला हाताने करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये मागच्या साईडने आपण दोन बोटांनी ही पारी करून घेते आणि मध्ये एक बोट लावायचं आहे. अगदी सहज पद्धतीने करता येते. आता पुढे अजून वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण नक्की या पद्धतीने सुद्धा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच या पद्धतीने सुद्धा मोदक करता येतील. बघा किती सहज अशा ह्या पाकळ्या तयार होतात ना. खूपदा काही काही काय करतात, फक्त वरच्या साईडने पाकळ्या करतात आणि खालच्या बाजूने पाकळ्या करत नाही किंवा मग शेवटपर्यंत पाकळ्या करती नाही. मग मोदक आपण ज्यावेळेस करतो वळतो त्यावेळेस अगदी वरच्या साईडने हलक्याशा अशा पाकळ्या पडतात आणि छान अशा कळ्या पडल्या जात नाही मोदकाला. त्यामुळे अगदी खालच्या साईडने मोदकाला कळ्या करून घ्या, म्हणजे छान अशा कळ्या पडल्या जातात. तर बघा, अगदी सारण आपल्याला शेवटी भरायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीला सारण भरलं आणि मग नंतर कळ्या पाडल्या ना तर मग जे सारण आहे ना ते बाहेरच्या साईडला लागलं जातं आणि मोदक इतका सुरेख असा दिसत नाही. आता बघा, एका साईडनीच आपल्याला या सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने मोदक हा आपला तयार करून घ्यायचा आहे. जर थोडंफार चिटकत असेल किंवा मग मोदक लवकर वळत नसेल ना तर थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे पटकनी मोदक तयार होतो. तर इथे पाहू शकता किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे आणि अगदी एकसारख्या अशा पाकळ्या पडलेल्या आहेत. नक्कीच या पद्धतीने सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्कीच जमणार आहे. इथे मी तुम्हाला पुढे सुद्धा पद्धती वेगवेगळ्या दाखवणारच आहे. आता बघा, जर थोड्याफार पाकळ्या जर दबल्या गेल्या असतील ना तर त्या हाताने तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्या किंवा मग चमच्याने सुद्धा तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. आता अजून एक पद्धती ते मी तुम्हाला दाखवते.
खूप जास्त सोप्या पद्धती आहेत. जर तुम्हाला मोदक अजिबातच करता येत नसतील, तुम्ही पहिल्यांदाच मोदक करत असाल ना, तर नक्कीच हा व्हिडिओ पाहून मोदक करा. तुमचे मोदक अजिबातच फसणार नाही आणि अगदी एकसारख्या छान कळीदार असे मोदक तुमचे तयार होतील. तर इथे बघा, पुन्हा इथे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे पारी तयार करताना. पाण्याचा किंवा तेलाचा वापर न करता अगदी थोडंसं तूप लावून घ्या आणि हलक्या हाताने आपल्याला ही पारी तयार करायची आहे. पारी तयार करताना मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आणि साईडने पारी अगदी पातळ अशी करून घ्यायची आहे. आता तुम्हाला मोदक जितका मोठा करायचा असेल, जितका लहान करायचा असेल ना, त्यानुसार इथे तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. तर बघा, अगदी पातळ अशी ही पारी मी तयार करून घेतलेली आहे. जी तांदळाची उकड आहे ना ती छान शिजली ना की मोदकसुद्धा अगदी सुरेख होतात आणि अजिबातच तुटत वगैरे नाही. त्यामुळे उकड ही तुम्ही अगदी छान अशी तयार करून घ्या. तर इथे बघा, छान आपली पारी तयार झालेली आहे. आता जी पारी तयार करून घेतली होती ना ती खाली ठेवायची आहे. आता इथे तुमच्याकडे जर जी टूथपिकची काडी असते ती किंवा मग अगरबत्तीची काडी असते ना ती करून घ्यायची आहे आपल्याला. आणि व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला याला रेषा पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने रेषा पाडल्या ना की अगदी ज्या पाकळ्या आहेत ना त्यासुद्धा करायला आपल्याला सोपं जातं आणि अगदी एकसारख्या अशा पाकळ्या तयार होतात. तर आता बघा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ह्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी आपण लाईन मारली आहेत ना त्या त्या ठिकाणी आपल्याला अगदी अशा सहज पद्धतीने पाकळ्या तयार करता येतात. म्हणजे एकसारखे सुद्धा पाकळ्या होतात आणि अधेमध्ये राहतसुद्धा नाही. तर बघा, हलक्या हाताने आपल्याला ह्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. नक्कीच ही पद्धतसुद्धा तुम्हाला आवडणार आहे आणि ज्यांना मोदक येत नाही ना ते सुद्धा या पद्धतीने नक्कीच करून बघा. अगदी सहज अशी तुम्हाला मोदक जमले जातील. तर बघा, हलक्या हाताने करायचं आहे. जर हाताला चिटकत वगैरे असेल ना तर थोडासा तुपाचा हात घ्या, म्हणजे अजिबातच हाताला चिकटणार नाही. बघा, छान अशा एकसारख्या मी पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला खूप जास्त पाकळ्या पाडायच्या असतील ना तर तुम्ही रेषा ज्या आहेत ना त्या थोड्याफार वाढवून घ्या. आता इथे मी एक 8 ते 9 पाकळ्या पाडलेल्या आहेत. फक्त पाकळ्या पाडताना खालच्या बाजूने आपल्याला पाकळ्या पाडायच्या आहेत, म्हणजेच खालपर्यंत पाकळ्या पाडायच्या आहेत. जर तुम्ही वरच्यावर पाकळ्या पाडल्या ना की मग मोदक इतका सुरेख दिसत नाही. तर बघा, आता भरपूर असे सारण घालून घेतलेलं आहे आणि सगळ्या पाकळ्या एका साईडला आपल्याला ह्या मुडपून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर पाकळ्या तुम्ही मुडपल्या ना तर अगदी त्या शेमणारसुद्धा नाही आणि छान असा त्याला एकसारखा आकारसुद्धा येतो.
तर बघा, गोल गोल फिरवत अगदी या पद्धतीने आपल्याला हा सुद्धा मोदक करून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप जास्त सोप्या पद्धतीने मोदक कसे करायचे हे सांगितले आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पुढे सुद्धा अगदी छान छान अशा टिप्स आहेत, त्यामुळे कुठेही स्किप करू नका व्हिडिओ आणि शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलंच आहे आणि थोडं जरी आवडला असेल ना तर नक्की चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, अगदी एकसारख्या अशा पाकळ्या पडलेल्या आहेत आणि मोदकसुद्धा अगदी सुरेख दिसत आहे. तर चला लगेच दुसऱ्या स्टेप पाहूया आपण. तर बघा, मी पुन्हा अशा पद्धतीने एक पारी तयार करून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे घरामध्ये जो लोटा असेल किंवा मग जर लोटा वगैरे नसेल तर एखादा छोटं ग्लास असेल ना ते तुम्ही इथे घ्या आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती उलटी पारी ठेवा आणि बाहेरच्या साईडने पाकळ्या करून घ्या. तर बघा, ज्यांना हातावरती मोदक वळता येत नसेल ना तर त्यांनी नक्कीच या पद्धतीने करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे ही सुद्धा. आणि शक्यतो मोदक करायला खूप जास्त वेळसुद्धा लागतो. जर तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या टिप्स वापरून मोदक केले ना तर तुमचे मोदक अगदी सुरेख होतील, अगदी एकसारख्या पाकळ्यासुद्धा पडतील आणि पटपटसुद्धा होतील. तर बघा, यासुद्धा मोदकाला मी एक 7 ते 8 पाकळ्या पाडून घेतलेल्या आहेत. वरच्या साईडचं जे कवच आहे ना ते आपल्याला पातळ ठेवायचं आहे, जाड वगैरे ठेवू नका, नाहीतर मग मोदक खाताना इतका चांगला लागत नाही. तर बघा, पुन्हा थोडंसं हाताने मी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा सारण भरून मोदक छान असं वळून घेऊया. सारण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरून घेऊ शकता. काही काहींना सारण खूप जास्त आवडतं किंवा मग काही काहींना थोडंसं कमी आवडतं, त्यानुसार इथे तुम्ही सारण भरून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने एकसारखे आपण हा मोदक करून घेऊया. लहान मुलांनासुद्धा तुम्ही जर सांगितलं ना ते सुद्धा या पद्धतीने मोदक करतील, कारण की खूप जास्त सोपी पद्धत आहे, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी पटापट एकसारखे असे मोदक तयार होतात. तर इथे बघा, थोडंसं हाताला चिटकत असेल तर थोडंसं तूप लावून घ्या आणि जर वरचा भाग जास्त जाड वाटत असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने एक्स्ट्राचा भाग काढून घेऊ शकता. बघा, तर इथे पाहू शकता हा सुद्धा अगदी सुरेख असा मोदक आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही तळणीचे मोदकसुद्धा करू शकता किंवा मग उकडीचे मोदकसुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर आता बघा, दुसरी पद्धत दाखवते. दुसऱ्या पद्धतीला आपल्याला डायरेक्ट सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजेच पारीमध्ये, आणि हातानेच असं एकसारखं जे पीठ आहे ना ते करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाकळ्या वगैरे पाडता येतच नसेल हाताने तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा मोदक करू शकता. अगदी सुरेख असा मोदक या पद्धतीने सुद्धा तयार होतो. तर बघा, एक्स्ट्राचं पीठ आता हे जे वरचं आहे ना ते काढून घेते मी.
आणि एकसारखा असा मोदक आपल्याला हा करून घ्यायचा आहे. आता जो चमचा असतो ना त्याने आपल्याला याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा, चमच्याची जी उलटी साईड असते ना त्याने याला रेषा पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने रेषा पाडल्या ना की मोदकसुद्धा दिसायला छान वाटतो. आणि जर तुम्हाला पाकळ्या वगैरे पाडता येत नसेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही मोदक करून बघा, अगदी छान दिसायला दिसतो. तळणीचा असो किंवा मग तो उकडीचा असो. जर तुमच्याकडे तुटपीठ वगैरे असेल किंवा माचीची काडी वगैरे असेल ना, अगरबत्तीची काडी, त्यानेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने याला आकार देऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला मोदक किती छान असा झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक आपले एकसारखे असे करून झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला जर मोदक वगैरे करता येत नसेल ना तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान असे कळी पडतात, अगदी एकसारखे मोदक तयार होतात. त्यामुळे नक्की या पद्धतीने एकदा मोदक करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.